नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली 53 क्विंटल, जास्तीत दर 4110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली 90 क्विंटल, जास्तीत दर 4220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4110 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली 2110 क्विंटल, जास्तीत दर 4111 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेली 330 क्विंटल, जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 204 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल.